छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत गेले 17 सप्टेंबर ते आज एक 15 दिवसापर्यंत सेवा पंधरवडा म्हणून महसूल विभागाचा काही प्रोग्राम होता. त्या योजनेच्या माध्यमातून खेड तहसीलमध्ये काय कामं झाली?
आपण सेवा पंधरवाड्यामध्ये खेड तालुक्यामध्ये रस्त्यांचं जे रस्ते आपण खुले केले होते त्यांचं GIS mapping करून त्यांचा नकाशा आणि अभिलेख अद्ययावत करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्यामध्ये 73 रस्त्यांचं सर्वेक्षण महसूल विभागातील तलाठी मंडळ अधिकारी व भूमी अभिलेख विभागाचे सर्वेअर यांच्या एकत्रित टीममधने पूर्ण केलेलं आहे. 73 रस्ते हे सुमारे 80 किलोमीटर लांबीचे रस्ते 11 मंडळांमध्ये आपण घेतलेले आहेत आणि त्यांचं सर्वेक्षण प्रत्यक्ष फिरून पूर्ण झालेलं आहे.
ते काही वादग्रस्त रस्ते केले तुम्ही?
त्यांचे नकाशे हा, ते जे पानंद रस्ते होते ते सर्व सहमतीने सामोपचाराने ते सदर रस्ते खुले झालेले आहेत आणि मुर्मीकरणासाठी सदर रस्त्यांचा प्रस्ताव देखील आपल्या तालुक्याने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सादर केलेला आहे.
खरं तर तुम्ही रुजू झाल्यानंतर काही गोष्टींवर लक्ष जातं पत्रकारांचं. काही उत्खननाचं आणि अवैध वाहतूक या तालुक्यामध्ये खरं तर बोकाळली होती, मात्र तुम्ही आल्यानंतर त्यांचा कर्दनकाळ म्हणून तुम्ही काम करताय. काय नेमकी चर्चा तालुक्यामध्ये आहे, तुम्ही काय काम केले?
आपल्या तालुक्यामध्ये एकूण 46 वाहनांवर कारवाई झालेली आहे. त्या वाहनांचा दंड हा सुमारे 1,25,38,939 रुपये इतका झाला. त्यामध्ये एका वाहनाचा म्हणजे JCB वाहन आहे त्याचा दंड 7.5 लाख रुपये दंड वगळता 1,17,88,000 इतका दंड वसूल झालेला आहे. म्हणजे आपली 93% वसुली झालेली आहे. आणि गौण खनिज उत्खननामध्ये आपण एकूण 21 प्रकरणांमध्ये 8 कोटी 55 लाख इतका दंडाचे आदेश पारित केलेले आहेत. सदर दंड वसूल करण्यासाठी संबंधितांना आपण वसुलीच्या नोटिसेस दिलेल्या आहेत आणि त्या नोटिसेसला जर त्यांनी दंड भरला नाही तर त्यांच्या मालमत्तेवर बोजे चढवण्यात येतील.
सर, हे सगळं करत असताना तुम्हाला राजकीय दबाव, स्थानिक लेवलला काही अडचणी किंवा दडपण, काही प्रलोभन असं काही वाटलं, दाखवलं कोणी काही?
नाही, तसा दबाव कोणताही आलेला नाही. सगळ्यांनी कोणत्याही दबावात न येता काम केलेलं आहे.
आणि हे ते तुम्ही जे काम केले हे जिल्ह्याच्या तुलनेत, पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या तुलनेत आणि इतर तहसील मागच्या तहसीलदारांच्या तुलनेत किती वर खाली आहे?
ते मला सांगता येणार नाही, परंतु आम्ही आमच्या दृष्टीने सर्व शक्तीनिशी काम करत आहोत. त्याच्यामुळे आम्ही आणखी जास्त कारवाई करण्याचा प्रयत्न करू. परंतु आता याच्यामध्ये 47 वाहनांनी 93% दंड वसुली हे एक काम केलेलं आहे.
पुणे जिल्ह्यात आपण अव्वल आहोत.
असं आहे का काही?
तसं मला माझ्या स्तरावर सांगता येणार नाही, ते जिल्हाधिकारी महोदयांच्या स्तरावर.
ठीक आहे.
तसंच महसूल लोक अदालत आपण जी घेतली त्यामध्ये 13 प्रकरणं ही सामोपचाराने म्हणजे सर्वसहमतीने निकाली निघालेली आहेत. त्यामध्ये 2 प्रकरणं ही रस्त्याची आहेत, 1 प्रकरण हे कुळ कायद्याचं आहे आणि 10 प्रकरणं ही अतिक्रमणाची संबंधित म्हणजे BNDची प्रकरणं आहेत, ज्यामध्ये 2 शेतकऱ्यांचा अतिक्रमणाचा वाद असतो. अशी एकूण 13 प्रकरणं निकाली काढलेली आहेत सर्वसहमतीतून. त्याचबरोबर 59 प्रकरणं ही डिसमिसिंग डिफॉल्ट अशी झालेली आहेत, ज्यामध्ये अर्जदाराने स्वतःहून अर्ज काढून घेतलेला आहे. तर अशी 72 प्रकरणं आपण महसूल लोक अदालतीमध्ये निर्गत केलेली आहेत. तर या लोकसेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून आपण या लोक अदालतीमध्ये मोठं काम केलेलं आहे.
आणखी 4 दिवस आहेत, तुमचा अजून काही नियोजन आहे, उपक्रम आहे काय?
हा, पुढील 4 दिवसामध्ये आपण रस्त्याचंच जे नकाशे आहेत ते अद्ययावत करून लोकांना उपलब्ध करून देण्याचं आमचं नियोजन आहे. एकूण आमचं लक्ष हे 92 रस्त्यांचं होतं, त्यापैकी 73 रस्ते आमचे पूर्ण झालेले आहेत.
सातबारावरती काही इफेक्ट होता ना काय?
ज्या मागच्या 5 वर्षामध्ये जे आदेश आम्ही पारित केले, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अपील झालं नाही किंवा ते आदेश सस्टेन झाले, असे जे रस्त्याचे आदेश होते त्यामध्ये सातबाराच्या इतर अधिकारामध्ये नोंदी घेण्याचं काम हे तलाठी व मंडळ अधिकारी यांना सोपवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये 53 रस्त्यांचं आपण नोंदी घेतलेल्या आहेत.
तर उत्कृष्ट काम करतात थोडक्यात लोकांच्या दृष्टीने. धन्यवाद.